नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी आधी ॲक्च्युली मी उठलो 9, सव्वा 9:30ला, 9:30ला उठलो. त्यानंतर फ्रेश झालो आणि त्यानंतर मग थोडा वेळ टीव्ही वगैरे बघितला अर्धा तास. त्यानंतर वाजले 11 आणि मी लगेचच निघालो कुडाळला जायला. पण शूट करता आलं नाही, कारण आपल्या डंपरचं फायबर आणायचं होतं त्यामुळे. आणि आपले डंपर पण भरून आले होते, पण ऑर्डर नाही यार, कारण घाटावरती पाऊस पडतोय. आता हा डंपर इथे भरून उभा आहे, हा पण डंपर इथे भरून उभा आहे. आणि लास्ट टाइम तुम्ही बघितलं असणार आपल्या व्हिडिओमध्ये, हे डंपरचं मडगाड जे आहे ते बेंड झालेलं, ते आपण सरळ करून आणलेलं. हा आहे ना, चाललाय बघा हॉटेलवरती आपल्या आधी. हां, तर लास्ट टाइम आपण हे डंपरचं जे मडगाड आहे ते भरून आणलेलं, बेंड काढून आणलेलं आणि आता परत ते जरासं बेंड झालंय. ठीक आहे, आता काय करणार, साईट अडचणीची होती, काय करू शकत नाही. आणि ॲक्च्युली विषय काय माहिती, हा डंपर जो आहे ना तो साईजमध्ये खूप मोठा आहे. मोठा म्हणजे बिन थोडी मोठी आहे ना याची, त्यामुळे तर साईज मोठी असल्यामुळे विषय काय होतो माहिती आहे याचा, कुठेतरी अडचणीच्या साईडमध्ये घालताना जे नॉर्मल डंपर होता तिथे लोकांना वाटतं काय जाणार, हा पण डंपर जाणार, पण नॉर्मल डंपरच्या साईजचा नसल्यामुळे हा अडकतो कुठेतरी किंवा त्याचा काठी वगैरे लागते, झाडं वगैरे लागतात, असं होतं. पण ठीक आहे, आता काय ते झालं ते झालं, परत नीट करू, त्यात काय मोठासा विषय नाही. आता आपण निघालो आपल्या हॉटेलवरती जायला आणि आपल्या काकाने बघा गाडी वाटेवर लावून ठेवली आहे. खूप मेहनत मशक्कत करून 2-3 वेळा मागे पुढे करून मागे पुढे करून मला गाडी काढावी लागते. हा, तर आता आली होती काय सिमेंटची गाडी आणि सिमेंटची गाडी आल्यामुळे त्याने वाटेवर लावून ठेवली होती गाडी आणि त्यामुळे मला 2-4 वेळा पाठी पुढे पाठी पुढे करावी लागली. म्हटलं ठीक आहे, चला कोई नाही.
रास्ते में कुत्ते के जैसे होता है रास्ते में। अभी साला बाघ बोले सड़ गया साला, अभी वो उसका डेट खलास है।
लोग सोचेंगे हम लोग ने उड़ा दिया.
चल।
संख्या उगाच फुकटचं बोलायला सर संख्या. माका वाटलं वाघ म्हटलं भाऊ गावात वाघ बिगा काय.
बाघ बोले तो अलग ही रहता है।
अरे माकाही सेम तसंच वाटलो.
चल, अभी उधर कोई कस्टमर है।
आम्ही त्याच म्हणतो वाघ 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 वाघ.
आपल्यासोबत फुकटचा गेम केला यार, कोण वाघ बीग काय नाही. तो बघा तिकडे पडलाय, कोणतं तरी दुसरंच जनावर आहे ते, वाघ नाहीये तो. संख्या म्हणजे संख्या आहे, संख्याने काहीतरी उठवलं, हॉटेलमध्ये जाऊन सगळ्यांना सांगितलं ना वाघ आहे वाघ आहे, आणि पप्पांना वाटलं काय वाघ आहे म्हणून पप्पांनी पोलिसांना सांगितलं आणि पोलीस आता येतात, ते म्हणतात की आम्ही स्वतः चेक करतो वाघ आहे की नाही ते. <laughs> गेमच करून टाकला ना यार. पण आपल्याला थांबलं पाहिजे इथे पोलीस येईपर्यंत, ते येऊन चेक करणार की वाघ आहे की नाही, वाघाचा पिल्लू आहे की नाही. ॲक्च्युली ते दिसतंय तसं, पण ते त्याचं पिल्लू नाहीये, ते दुसरं काहीतरी आहे प्राणी, त्याला काय म्हणतात ते मला माहिती नाही. बट ठीक आहे, फुकट चांगला विषय घेतला यार, कंटाळा. आता इकडे 10-15 मिनिटं थांबावं लागणार ते येईपर्यंत. आपण तर परतलो आपल्या हॉटेलवरती, कारण काय भेटलं नाही यार, फुकट जाऊन आलो, टाइमपास झाला फुकटचा, काय गरज नसताना गेलो. या संख्यामुळे याला मारलं पाहिजे, उगाच काय पण सांगतो बिबट्या आहे हे आहे ते आहे. फुकटचा आम्हाला एकदम हे करून ठेवला नाही, भारी भारी काहीतरी आहे बिबट्या आहे बिबट्या आहे करून, पण काय नव्हतं घंटा. पण टोईंग व्हॅन घेऊन आली आहे गाडी, काय बेकार accident झालाय यार.
कुठे मारली आहे काय माहिती, गाडीवरती मारली आहे की नेऊन झाडावरती मारली आहे तीच कळत नाही. पण एवढी काय गाडी मोठी नाही, त्यामुळे इम्पॅक्ट जास्त आहे, एकदम जोरात आपटली आहे. नवीनच गाडी आहे, बॅटरी बॅटरी पण बघा आतमध्ये नवीनच दिसते पूर्णपणे गाडी. आतमध्ये पण सीट कवर वगैरे कुशन सुद्धा पूर्ण नवीन आहेत. आणि पूर्ण ना एअरबॅग वगैरे पण उघडले जातं. बघूया थांबा, ही बघा ही दुसरी एक गाडी जाते उडलेली. झालंय काय गाड्यांना? हे बघा पूर्ण एअरबॅग वगैरे सगळे उडून गेलेत, काच बीच तर सोडा, पूर्ण एअरबॅग उडून गेले, आतमध्येपर्यंत इम्पॅक्ट झालाय पूर्ण. आणि बरेच दिवस पावसात राहिली वाटतंय काय, आतमध्ये पॅनल बिनल सडलेत पूर्णपणे. ही रेनॉल्टची ट्रिगर आहे गाडी. हो, एवढी काय बिल्ड क्वालिटी चांगली नाही वाटत आहे गाडीची. मस्तपैकी गाडी होती, नवीन कोरी करकरीत गाडी खराब करून टाकली यार. लोक अशीच करतात यार, झोपेत बिपेत चालवतात गाडी आणि नंतर मारतात गाडी, नंतर विचार करतात की 2 मिनटं थांबलो असतं तर झालं असतं यार, असं आधीच थांबले असतं तर काय होतं. आणि तशी नाही गाडी गोव्याची आहे, इकडे कुठे घेऊन जातात काय माहिती, टोईंग व्हॅनला टो करून नेत आहेत काय माहिती. ओनर वाटतं तिकडेच असेल, मुंबई मुंबई साईडचा किंवा पुढचा कुठचा तरी. या साईडला टोविंग करून नेण्याचा काय विषयच नाही, ते मला आधी कळत नाही काय, कारण गोव्यातच शोरूम आहे गाड्यांचं, तरी इकडे का टो करून नेतात ते जाणे. आणि आपल्याजवळ आता जेवायला आलेत कस्टमर, जे टोईंगवाले जेवायला थांबलेत, त्यामुळे आपल्याला ही गाडी दिसली आणि बरोबर हॉटेलच्या समोरच लावली आपल्या. <laughs> येणारे जाणारे सगळे लोक थांबून थांबून बघताय तिला. पल्सर घेऊन बाहेर पडलेलो, साला पल्सरमधलं पेट्रोलच संपलं, जोकच झाला. आपल्या पल्सरला ॲव्हरेजच भेटत नाही. मला वाटतं पल्सरचा ॲव्हरेज 8, 9, 10 असेल. त्या दिवशी मी याला गेलेलो ना झाराप स्टेडियमला, तेव्हा मी पल्सरमध्ये पेट्रोल टाकलेलं. मला वाटतं 5-6 वेळातच पल्सरचं पेट्रोल संपलं असणार. म्हणजे मला वाटतं 8-9 किलोमीटरच चालले. आपल्या घराकडून अंतर किती आहे, 300-400 मीटर हॉटेलचं फक्त अंतर आहे. आणि हॉटेलच्या अंतराला किती चालणार गाडी, लागून लागून किती डिझेल लागेल, 1 लिटर लागणार. चला 8-9चं ॲव्हरेज कसलं देते पल्सर, चेक केली पाहिजे तिला. आता ॲना होता म्हणून बरं झालं, ॲनाला म्हटलं काय चल स्विफ्ट घेऊनच जाऊया आपण. ॲना पण तसा पण घरी येतच होता. 8-9 म्हणजे यार सिरियसली खूप कमी झालं ॲव्हरेज. तुला काय वाटतं?
नाही, एवढा नसणार.
एवढं नसणार कसं काय, एवढंच आहे. 8-9चा ॲव्हरेज कशी काय देते ते चेक केलं पाहिजे, नाही तर पेट्रोल घालून घालून आम्ही मरू एवढे एवढे दिवस भेंडी रोज रोज. त्याच्यापेक्षा मग मी म्हणणार काय इनोवा घेऊनच हॉटेलवर गेलेलं बरं, पल्सर न्यायची गरजच काय. तर भाई आपण तयारी वगैरे केली, मस्तपैकी रेडी झालो आणि आता निघालोय कुडाळला जायला. आणि आपल्यासोबत आज एक बऱ्याच दिवसानंतर आपला एक माणूस आहे. कोण तो बघा, हा बघा, हा तो चोर. मला आज तो 5 दिवसानंतर घरात भेटलाय, 5 ते 6 दिवसानंतर. काल तर तो गडहिंग्लजला गेलेला आपल्या मम्मीच्या घरी, म्हणजे मामाच्या घरी आपल्या राखी बांधायला. आणि आज आलाय तो रक्षाबंधन करून. आणि त्यानंतर त्याच्या आधी 4-5 दिवस तो मला भेटलाच नव्हता, कारण तो हॉटेलमध्ये बिझी होतो पूर्णपणे, कोण हॉटेलमध्ये यायचं नाही आपल्या जागेवर, त्यामुळे रात्रीपर्यंत मी असायचो. आणि तो संध्याकाळी 7:30 वाजता आपल्या बाबा, 6, 6:30 वाजता आपल्या बाबासोबत जायचा ट्युशनला. त्यामुळे तर आता मला तो भेटला फायनली 6, 7, 5, 6 दिवसानंतर. तर त्याला आता मी सोडणार नाही म्हटलं, त्याला घेऊन चाललो मी कुडाळला. त्याला म्हटलं काय तुला फिरवतो, खायला बिला घालतो आणि नंतर मम्मीकडे नेऊन सोडतो. होय की नाही सोनू? इकडे बघ, असं बघ.
तर आता आपण निघालोय कुडाळला. घरी गेलो, लगेचच फ्रेशन अप झालो, जेवलो. जेवलो तर काय, जेवण काय आपलं नॉर्मलच असतं, तुम्हाला तर माहिती आहे. लगेच तयारी केली आणि पटापट ह्याला घेतलं आणि निघालो. ऍक्च्युली बाहेर पडत होतो एकटाच, मग नंतर मला आठवलं की सोहर्ष आपला बऱ्याच दिवसानंतर आलाय, तर म्हटलं काय सोहर्षला घेऊन जाऊया आपल्यासोबतच. मी त्याच्यापासून ना 1-1.5 दिवस जास्तीत जास्त लांब राहू शकतो. 5-6 दिवस जर झाले ना तर मला असं मग ते खात राहतं यार मनाला की सोहर्ष आला नाही, सोहर्ष आला नाही. मग मला त्याची आठवण येत राहते खूप सारी. आज मला त्याची खूप आठवण येत होती आणि खूप असं वाटत होतं की त्याला सोडून जाऊ नये घरातनं बाहेर. पण एक काम होतं कुडाळात, म्हटलं काय जायला तर पाहिजे, म्हणून म्हटलं काय त्यालाच घेऊन जाऊया. डायरेक्ट त्याला घेऊन आपण तिकडे गेलो, आपलं काम पण केलं आणि नंतर त्याला खायला प्यायला घालून नेऊन सोडूया असं. आणि सोहर्ष ना आमचा घरात सगळ्यांचा लाडका आहे, त्याच्याशिवाय कोणाचं पान हलत नाही. आणि जर तो नसेल तर सगळ्यांना अधुरं अधुरं वाटतं. जर तो सॅटर्डे आणि संडेला नाही आला ना तर दुसऱ्या मंडेच्या दिवशी ना सगळी त्याला उचलून घेतात, मी घेऊ की तू घेऊ, तू घेऊ की मी घेऊ, असं करतात. चिकन शोरमा झाला म्हणून आपण इकडे थांबलोय चिकन शोरमा घ्यायला. होय की नाही सोनू? चिकन शोरमा ना? फायनली शोरमा घेतलाय आपण. आणि बाबूने आपल्या तर पहिला ताव मारायला सुरू केलाय शोरमावर. दाखवतो बघा कसा घेऊन उभा आहे बघा शोरमाला. दाखव. आता खाणार ना तू तो अख्खा खाणार ना? तर आपण आलोय आता सोर्सला सोडायला आणि सोर्ससाठी बिस्किटचे पुडे घेतलेत उद्याचे. त्याने सांगितलं पाहिजे, बाबाने सांगितलं त्याला पाहिजेत म्हणून घेऊन ये. ओके. एवढ्या पायऱ्या, पाय दुखले माझे. हा बाबाला सांग एक लिफ्ट लावून घ्यायला. सोर्सला तर सोडलं आणि आता आपण शोधतोय लिंबू, कारण झारापमध्ये अजिबात लिंब नाहीये. दुपारी पप्पा गेले तेव्हा पण भेटली नाही, आता पण लिंब आणायला गेले तर आता पण भेटली नाही. म्हणून पप्पा म्हणाले काय येताना कुडाळमधूनच घेऊन ये. तो इकडे पण मला कुठे लिंब दिसत नाही. आता बघूया कुठेपर्यंत जावं लागते बाजारात. ते स्टँड पर्यंत येऊन पोहोचलो शोधत शोधत. फायनली लिंब भेटली यार. की एवढी छोटी छोटी आहेत ती बघा, केवढी छोटी छोटी लिंब आहेत. दाखवतो एक सेकंद. ही बघा एवढी छोटी छोटी लिंब. सांगत होता 3.5 रुपयाने एक लिंबू सांगत होता, एवढी छोटी छोटी लिंब. त्याला म्हटलं चल, म्हटलं 2 रुपयाने देतोस तर दे. म्हटलं एवढा काय मी खुळा नाही की 3.5 रुपयाने या लिंबाचे पैसे द्यायला. म्हणून 2 रुपयाने एक लिंबू घेतलं. आणि तशी पण ती मोजून मोजून घेतली ना तर एवढी एवढी भेटली. ती सुद्धा बघून बघून मी काढली म्हणून. तीच जर त्याला काढायला सांगतो तर तो नक्कीच आणखीन छोटी छोटी काढणार असता लिंब. घेतली 2 रुपयाने 60 लिंब घेतली. आता करणार काय, लिंबच नव्हती त्याच्याकडे, त्यामुळे पर्यायच काय नाही. आणि हॉटेलमध्ये पाहिजे तर होती. तो म्हणाला काय रात्र सकाळी माल येणार आहे. म्हटलं ठीक आहे, तसं पण आमच्याकडे रात्री माल येणारच आहे. म्हटलं आम्ही पण सकाळी रात्री घेऊ ना माल. लिंब घेऊन फायनली आपण पोचलोय आपल्या हॉटेलवरती. इकडनं गाड्या येत आहेत, पण इकडनं पण बघावं लागतं यार. इकडनं जर नाही बघितलं ना तर या साईडने पण ना आमचे टू व्हीलरवाले गावातले येतात ना, कधी कधी आणून ढेंगातच घालतात. असं एकदा झालंय आपल्या नेपाळाच्या घातली आहे ढेंगात गाडी.
याने आता फोन केलेला, समोर बोलत होता काहीतरी टाइमपास करायला आहे. त्यांच्याकडे पण गिराईक कमी झालेलं, 12:30 12:45 झालेले, आमच्याकडे पण कमी झालेलं. म्हटलं चल जाऊन येऊया, चला जाऊया यानाकडे पहिले जाऊन येऊया सगळ्यात आधी. तर ह्यो तो सकाळचा माणूस संकेत, अय थोबाड दाखय रे, नीट थोबाड दाखय. ह्यांनी सांगलेलं झाडावरचा मांजराक म्हणता काय बिबटो बिबटो, आणि पोलीस बोलवल्यान.
आणि शाळेत एका वाघ म्हणा शिकवूक नाही.
याका मारणार असते पोलीस तो हातात द्यावाच नाही.
काळ्या पायाचो वाघ बघलो तू कधी? आम्ही आज बघलो काळ्या पायाचो वाघ, ते पोलीसही म्हणत असतले.
ते घेऊन गेलेले का?
घेऊन गेले ते आता घरात.
वगैरे चिप्स सँडविच.
यांचा इकडे काहीतरी वेगळा चालला चिप्स.
Food blogger.
ए अनले क्या बोलते इसको, बोलो अभी इसको क्या बोलते?
दालमट.
हाँ, ये कुछ अलग बोल रहा था.
दालमट.
चाव चाव.
चाव हमने चाव चाव भी मिस किया. चाव चाव उधर मिस करायला ना.
चाव चाव मसाला आणि दालमट काहीतरी असं.
सांग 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 परत सांग.
नको रे, नको रे, नको रे.
अरे सांग रे
आमच्याकडे एक माणूस आहे. तुझा आवाज ओळखू घेतो आमच्याकडे एक माणूस आहे, म्हणजे ह्या हॉटेलमध्ये माझ्या हाताखाली.
तू नाही रे, तुझं थोडं दाखवते ना.
त्यांनी 20 दिवस गोरा दिसण्यासाठी एक पावडर लावली, पण ती चेहऱ्याला लावायची पावडर नव्हती ती.
कुठची
खाली लावायची पावडर असं सांग.
मग?
आणि आम्हाला सांगत पण नाही. त्याला वाटलं की आम्ही नाही नाही ऐकतच.
आणि 2 दिवसात गोरा झाला तो.
आणि आम्हाला सांगितलं पण नाही. त्याला वाटलं आम्हाला सांगितलं तर आम्ही पण सगळे घेऊन लावणार, म्हणून तिथे लपवून ठेवलं बॉक्सात. 4 एक दिवसांत आम्ही म्हणतोय जाऊन जाऊन पावडर कुठे लावतोय गर्दीमध्ये.
काय गोरा झाला.
बघितल्यानंतर बघितलं तर पावडर कुठे लावतो? अरे हे काय मी तोंड.
संध्याकाळचं रोज संध्याकाळी गोरो आहे, काळो झाला तो गोरो आहे, पावडर बिवडर लावून.
तर भाई यांना चाललाय आपल्या मागून हा बघा, आणि आपण चाललोय आता टू व्हीलर घेऊन. आतापासून घरातल्यानी सांगितलेलंच आहे, सक्त वॉर्निंग दिलेली आहे की जायचं तर एकत्र जायचं, एकटं एकटं कोणी नाही जायचं एवढ्या रात्रीचं. यांना तो त्या बंगल्याजवळ आलो ना की मला यार हसायलाच येतं यार, पूर्ण खूप कॉमेडी सीन होतो त्या बंगल्याजवळ आलो की. सो फायनली आता आपण घरी आलो आहे आणि आपला दिवस आजचा इथेच संपतो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.